Deola तालुक्यातील लोहनेर येथे बालाजी मंदिर परिसर व काळवट शिवार येथे गेल्या काही दिवसांपासून नर आणि मादी या जोड बिबट्यांनी धुमाकूळ घातला होता. बालाजी मंदिर परिसरात भाविकांची गर्दी असते. तसेच लोहनेर येथे शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये भीतीचे वातावरण पसरलेले होते. हा बिबट्या बऱ्याचदा शेतकऱ्यांना व इतर बालाजी मंदिर येथे येणाऱ्या भाविकांना आढळून आला होता. वरील घटनेची माहिती फॉरेस्ट विभागाला कळवण्यात आली. त्यानंतर तीन दिवसांपासून येथे पिंजरा लावण्यात आला होता. आता प्रयत्नानंतर आज पहाटे या पिंजऱ्यात नर जातीचा बिबट्या जेरबंद करण्यात आलाय. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार येथे दोन बिबटे वावरत होते. त्यातील नर जातीचा बिबट्या हा पकडण्यात यश आले असून अजून मादी मुक्त संचार करत आहे. म्हणून तेथील सरपंच व बालाजी मंदिर येथील महंत यांनी परत या ठिकाणी मादीला पकडण्यासाठी पिंजरा लावा अशी विनंती फॉरेस्ट अधिकारी यांना करण्यात आली. घटनास्थळी वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. बिबट्या बघण्याची एकच गर्दी उडाली असल्यामुळे बालाजी मंदिर परिसरात यात्रेचे स्वरूप निर्माण झाले होते. बालाजी मंदिर ट्रस्टचे महंत पवनदास रमेश अण्णा आहिरे, मोठा भाऊ सूर्यवंशी, कपिल सूर्यवंशी, रोहित शेवाळे, पंकज आहिरे, प्रदीप जाधव आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन अशोक आहिरे, उपसंपादक लोहनेर.
जय सीताराम. ये जो बिबटिया मिला है, इस बहुत दहशत थी इससे, और वन विभाग की टीम ने पिंजरा लगा के इसको पकड़ लिया. अब शांति है. जय सियाराम. बस बंद. सरपंच को लो.
दुसरं लावा म्हणा परत.
आज जे काम या भागात झालेलं आहे, काळवट भागात बालाजी मंदिरच्या जमिनीमध्ये आज काल परवापासून पिंजरा लावलेला होता आणि त्या पिंजऱ्यात आज बिबट्या रात्री बंद झाल्यामुळे लोकांमध्ये जी घबराट होती ती कमी झाली. पण लोकांचं सर्वांचं म्हणणं असं आहे की हे जोडीच्या जोडी आहे, नर सापडला आहे, मादी अजून बाकी आहे. तर वन विभागाने हा पिंजरा मोकळा झाल्यानंतर परत दुसऱ्या जागेवर लावून ती मादीसुद्धा ताब्यात घेऊन ती लांब कुठेतरी सोडावी ही आम्ही गावाच्या खालब आणि लोणेर ग्रामस्थांच्या वतीने वन विभागाला विनंती करतो. कारण शाळेतील लहान पोरं यांना सुद्धा शाळेत जाणं मुश्किल झालेलं आहे. दहा दिवसापासून लोक मुठीत जीव धरून पोरांना शाळेत सोडायला जातात. दिवसासुद्धा रस्त्यावर हा बिबट्या आढळत होता. आता जे जे बघून सांगतायत ते म्हणत होते परवा हाच होता, तेरवा हाच होता, म्हणजे रोडावर उदास दिवसा फिरत होता. तर वन विभागाने याची काळजी घ्यावी आणि लोकांमधली दहशत कमी करण्यासाठी त्यांनी आम्हाला मदत करावी ही त्यांना विनंती. हा पिंजरा परत लावावा.